नेहमीप्रमाणे या महिन्यात देखील आम्ही नाशिकला गेलो होतो आणि नाशिकला गेले असताना जेव्हा गंगापूर मार्गे आम्ही नाशिकला पुन्हा येत होतो त्यावेळेस आम्हाला नवश्या गणपती हे नाशिकचे प्रसिद्ध असलेले मंदिर पाहायची इच्छा झाली आणि आम्ही त्या मंदिराला भेट देण्यास आलो. खूपच सुंदर, खूपच शांत आणि हिरवाईने नटलेले परिसर आहे. तसेच आजूबाजूला अनेक इमारती देखील आहेत. गाडी पार्क करून आम्ही मंदिराकडे निघालो असता हे एक चिमुकल्याचा व्हिडिओ शूट करण्याचा मोह आवरता आला नाही. त्या मुलाला काय माहिती, पण तो बिचारा त्याला असं वाटतं की तो गाडी चालवतो. खूप छान वाटलं म्हणून याचा व्हिडिओ मी शूट केला.
ऐतिहासिक पेशवेकालीन.
गणपती बाप्पांवर सर्वांचीच श्रद्धा आहे. गणपती बाप्पा एकच असला तरी त्याचे हजारो रूपे आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि गावांमध्येही गणपती बाप्पांची वेगवेगळी रूपे आपल्याला पाहायला मिळतात. नाशिकातील अशाच एका गणपती बाप्पांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नवश्या गणपती मंदिर हे नाशिकमधील एक अत्यंत श्रद्धास्थळ आहे. येथे भक्तगण नवस करतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. मंदिराची धार्मिक, ऐतिहासिक व सामाजिक महत्ता अफाट आहे. नाशिकला भेट देताना हे मंदिर नक्कीच पाहण्यासारखे आणि अनुभवण्यासारखे ठिकाण आहे. या मंदिराची स्थापना एक सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये फाल्गुन महिन्यात करण्यात आली आहे. राघोबा दादा व त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी हे मंदिर स्थापन केले. नाशिक जवळील आनंदवल्ली हे श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आजोळ होते. त्यांच्या आई गोपिकाबाई या नवश्या गणपतीच्या भक्त होत्या. राघोबा दादा व आनंदीबाईंना पंधरा ऑगस्ट सतराशे चौसष्ट रोजी मुलगा झाला. त्याचे नाव विनायक ठेवण्यात आले. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ सानवडचे नाव बदलून आनंदवल्ली असे करण्यात आले. राघोबा दादांनी आनंदवल्ली येथे मोठा राजवाडा देखील बांधला होता. या राजवाड्याच्या पश्चिमेला उभे राहून तर नवश्या गणपतीचे दर्शन देखील घेता येत होते.
पेशवाई बुडाली यानंतर आनंदवल्लीची वाडाही जाळला गेला, मात्र परिसरातील मंदिरे शाबूत राहिली. नवश्या गणपती मंदिर हे पेशव्यांच्या कारकिर्दीचे निशाण म्हणून आजही उभे आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कैलासवासी युवराज जाधव व आनंदवल्ली परिसरामधील नागरिकांकडून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. सन एकोणीसशे नव्वद या कालखंडामध्ये संत गणेश बाबा यांच्या हस्ते मंदिरामध्ये अष्टविनायकाची स्थापना करण्यात आली. या मंदिरामध्ये भाविकांची नेहमीच गर्दी असते. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थीला तर मंदिरामध्ये पाय ठेवायला देखील जागा नसते. यावेळी मंदिर प्रशासनातर्फे पाच हजार किलोच्या महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात येते. निसर्गरम्य असलेल्या मंदिर परिसरात अभिषेक, सत्यनारायण पूजा देखील केली जाते. नवशा हा शब्द नवस या शब्दावरून आलेला आहे. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की येथे केलेला प्रत्येक नवस पूर्ण होतो. कोणताही मनोकामना, मग ती वैयक्तिक सुखशांतीची असो, विवाहाची, व्यवसाय वृद्धीची किंवा आरोग्याशी संबंधित असो, भक्त येथे येऊन नवस करतात आणि तो पूर्ण झाल्यावर गणपतीच्या चरणी पुन्हा येतात. हाच अनुभव अनेक भक्तांना आला असल्याने या गणेशाला नवश्या गणपती हे नाव मिळाले आहे. नवश्या गणपतीची मूर्ती ही एक दगडी मूर्ती असून तिची मूळ शैली चतुर्भुज गणेश रूप अशी आहे. मूर्ती बसलेल्या स्थितीत आहे. उजव्या हातात वरद मुद्रा आहे, डाव्या हातात मोदक व लाडू धारण केले आहे. शेजारी मूषक वाहन आहे. मूर्तीला दररोज फुलांची सजावट केली जाते. नवश्या गणपतीला नवस केल्यावर तो पूर्ण होतो अशी श्रद्धा आहे. अनेक भक्त येथे दर मंगळवारी आणि चतुर्थीला गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येतात. नवस फेडणारे मोदक, दुर्वा, नारळ आणि हार अर्पण करतात. हे मंदिर जरी छोटेखानी असले तरी त्याचा परिसर अत्यंत शांत, निसर्गरम्य आणि आध्यात्मिक वातावरणाने भरलेला आहे. मुख्य प्रवेश प्रवेशद्वारावर सुंदर नक्षीकाम आहे. मंदिराच्या सभोवतालचा परिसर प्रशस्त असून भक्तांसाठी बाग, विश्रांती बाग, दीपमाला, गोदावरीच्या नदीच्या किनाऱ्याची ओढ याला एक वेगळीच दिव्यता देतात. हा हे मंदिर दररोज सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत खुले असते. चतुर्थी, मंगळवार व रविवारी गर्दी अधिक असते. विशेष प्रसंगी मंदिर रात्रभर उघडे देखील ठेवले जाते.
मम्मी मोरपंख, मम्मी मोरपंख करतात ना सगळे. मम्मी मोरपंख.
आमच्या इथं आधी पण प्रॅक्टिस पण चालू झाली.
पन्नास ला काय आहे?
हा.
हा, फोड फोड.
अरे ते मंदिराच्या बाहेर ला- लावायचं. काय करायचं?
अशा प्रकारे खूप छान आणि खूप सुंदर असे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.